गुरुकृपा महिला गृह उद्योगाची कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार एंट्री. गुरुकृपा महिला गृह उद्योग यांची चौतीसावी शाखा कुटवाड जिल्हा कोल्हापूर येथे स्थापन करण्यात आली. या शाखेचे ओनर श्री राहुल भोसले सर व सौ माया भोसले मॅडम यांच्या घरी अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाली. या कार्यक्रम सोहळ्यास गुरुकृपा महिला गृह उद्योगाचे संचालक आदरणीय लक्ष्मण बंडगर सर यांच्या हस्ते ओपनिंग करण्यात आले. यावेळी चंद्रकांत शिंदे सर. विजय कांबळे सर. राहुल भोसले सर. कोडोले सर. कल्पना पांचाळ मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. यावेळी संचालक लक्ष्मण बंडगर सर म्हणाले की गुरुकृपा महिला गृह उद्योग हा नफा ना तोटा या तत्वांवर चालला असून माझ्या माता भगिनींच्या हाताला काम मिळावे व समाजाची सेवा कुठेतरी घडावी या उद्देशाने हा उद्योग चालू केला असून तरी महिलांनी या कामी जिद्द चिकाटी स्वच्छता महत्वाची आहे. या उद्योगाची सोलापुरी शेंगदाणा चटणी. कारळा चटणी. बाजरीची भाकरी व इतर खाद्यपदार्थ एक प्रकारची एक क्वालिटी बाज असून यास भरपूर मागणी होत आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त या उद्योगाची कशी भरारी होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आभार राहुल भोसले सर यांनी मानले.